हैदराबादमधल्या एका पत्रकार परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना एका पत्रकाराने प्रश्न विचारला होता. तो पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना असं म्हणाला होता की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तुम्हाला असं वाटतं का की उच्च शिक्षित समाज किंवा समाजातलं उच्च शिक्षणाचं प्रमाण वाढल्यानंतर या देशातली जातीव्यवस्था संपुष्टात येईल किंवा जातीयवाद संपुष्टात येईल? या प्रश्नाला उत्तर देत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मला असं निश्चितपणानं वाटत नाही, कारण या देशातली शिक्षण व्यवस्था मुळात जातीव्यवस्थेवरती आधारित आहे. त्याच्यामुळं ही शिक्षण व्यवस्था या देशातला जातीवाद संपवू शकणार नाही. आणि जर शिक्षणामुळे जात संपुष्टात येत असती तर कदाचित ब्राह्मण हा पहिला जातमुक्त समुदाय असता आणि हेच आजही खरं ठरतं आहे. देशाच्या Supreme Court मध्ये न्यायाधीश b r gavai यांनी मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतल्यानंतर प्रसारमाध्यमांनी ज्या काही बातम्या दिलेल्या आहेत त्या बातम्यावरून तुमच्या लक्षात येत असेल की उच्च शिक्षित समुदाय देखील जातीव्यवस्थेचा किती बारकाईनं अभ्यास करतो किंवा त्याचा किती विचार करतो. न्यायाधीश b r gavai हे Supreme Court चे मुख्य न्यायाधीश म्हणून शपथ घेतल्यानंतर दुसऱ्या दिवशी ज्या मीडियाने बातम्या दिल्या त्या मीडियाच्या बातम्यामध्ये न्यायाधीश b r gavai यांना दलित ठरवण्यात आलं. न्यायाधीश b r gavai यांना शेड्यूल्ड कास्टचे प्रतिनिधी म्हणून देखील घोषित करण्यात आलं. याचाच अर्थ मीडियामध्ये असलेले जे उच्च शिक्षित लोक आहेत ते लोक देखील अशा प्रकारच्या बातम्या लावू शकतात आणि ते देखील एखाद्या व्यक्तीची जात शोधू शकतात आणि त्याला त्या जातीचा प्रतिनिधी म्हणू शकतात. हे फक्त शेड्यूल्ड कास्ट आणि शेड्यूल्ड ट्राईब यांच्या बाबतीमध्येच होतं, हे देखील दखल घेण्यासारखं आहे. तुम्ही जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये सध्या देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, परंतु त्यांना कधीही असं बातमी वाचायला मिळत नाही आपल्याला की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मणांचे प्रतिनिधी आहेत किंवा देशाचे पंतप्रधान असलेले नरेंद्र मोदी हे ओबीसींचे प्रतिनिधी आहेत असं कधीही वाचायला मिळत नाही. वाचायला काय मिळतं तुम्हाला, तर द्रौपदी मुर्मू या देशाच्या राष्ट्रपती आहेत आणि त्या अनुसूचित जातीच्या प्रतिनिधी आहेत. आता Supreme Court चे मुख्य न्यायाधीश b r gavai यांनी शपथ घेतल्यानंतर देखील त्यांना दलितांचे प्रतिनिधी, शेड्यूल्ड कास्टचे प्रतिनिधी असं म्हटण्यात आलं. परंतु उच्च शिक्षित लोकांनी किमान याचा विचार केला पाहिजे की एखाद्या Supreme Court च्या मुख्य न्यायाधीशाला किंवा इतर न्यायाधीशांना आपण एखाद्या जातीचा प्रतिनिधी म्हणू शकतो का? देशाच्या राष्ट्रपतीला आपण एखाद्या जातीचा प्रतिनिधी म्हणू शकतो का? आणि जर समजा भविष्यामध्ये एखादा शेड्यूल्ड कास्ट किंवा शेड्यूल्ड ट्राईब प्राईम मिनिस्टर जरी झाला तरी देखील हे मीडियावाले लोक म्हणतील की ते त्यांच्या जातीचे प्रतिनिधी आहेत. जर देवेंद्र फडणवीस हे ब्राह्मणांचे प्रतिनिधी आहेत, नरेंद्र मोदी हे ओबीसीचे प्रतिनिधी आहेत, द्रौपदी मुर्मू या शेड्यूल्ड ट्राईबच्या प्रतिनिधी आहेत आणि b r gavai हे जर शेड्यूल्ड कास्टचे प्रतिनिधी आहेत तर मग या देशाचे प्रतिनिधी कोण आहेत हे मीडियाने सांगितलं पाहिजे. परंतु मीडिया यावरती बोलत नाही. मीडिया फक्त असे काही लोक शोधते ज्यांना शेड्यूल ट्राईब किंवा शेड्यूल्ड कास्ट याचं बॅनर लागलेलं आहे आणि त्यांना पुन्हा त्यांचे प्रतिनिधित्व म्हणते. खरं तर भारतीय संविधानामध्ये Supreme Court च्या किंवा संघ न्यायव्यवस्थेच्या एकूणच स्ट्रक्चरमध्ये कुठेही प्रतिनिधी हा शब्द वापरण्यात आलेला नाही किंवा रिप्रेझेंटेटिव्ह हा शब्द वापरण्यात आलेला नाही. भारतीय राज्यघटनेमध्ये रिप्रेझेंटेटिव्ह हा शब्द फक्त आर्टिकल 330 ते 340मध्ये काही वेळेस आपल्याला वाचायला मिळतो. हे रिप्रेझेंटेशन कशाचं आहे तर हे representation scheduled tribe, scheduled caste आणि ॲग्लो इंडियन्सचं आहे, पण ते फक्त पॉलिटिक्समधलं आहे. ज्या लोकांना संसदेमध्ये किंवा विधिमंडळामध्ये प्रतिनिधित्व मिळालेलं नाही त्यांच्या बाबतीमध्ये विशेष प्रतिनिधित्वाची तरतूद या कलमामध्ये करण्यात आलेली आहे. संघ न्यायव्यवस्थेमध्ये मात्र कुठेही आपल्याला कलम 124 ते 147मध्ये रिप्रेझेंटेटिव्ह किंवा रिप्रेझेंटेशन असा साधा शब्द देखील आपल्याला वाचायला मिळत नाही. पण सध्या मीडियाने मात्र Supreme Court च्या मुख्य न्यायाधीशालाच रिप्रेझेंटेटिव्ह किंवा रिप्रेझेंटेशन म्हणायला सुरुवात केलेली आहे. खरं तर हे घटनाबाह्य आहे आणि एखाद्या मुख्य न्यायाधीशाला जर तुम्ही एखाद्या जातीचा प्रतिनिधी म्हणत असाल तर हे घटनाबाह्य तर आहेच आहे, पण हे देशद्रोहाचा देखील प्रकार होऊ शकतो. कारण Supreme Court हे आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करतं, त्याच्यामुळं ते देशाचे प्रतिनिधी म्हणायला हरकत नव्हती, पण त्यांना शेड्यूल्ड कास्टचे प्रतिनिधी म्हटलेलं आहे. खरं तर Supreme Court ने याच्यावरती एक सुमोटो याचिका दाखल करून घेतली पाहिजे आणि या सगळ्या पत्रकारांना जाब विचारला पाहिजे की त्यांना तुम्ही शेड्यूल्ड कास्टचे प्रतिनिधी कशाच्या आधारावरती ठरवलेलं आहे, त्यांना शेड्यूल्ड कास्टने निवडून दिलेलं आहे का, त्यांना शेड्यूल्ड कास्टच्या कोट्यामधून घेतलेलं आहे का, किंवा भारतीय राज्यघटनेमध्ये असलेल्या जे काही आरक्षणाची तरतूद आहे किंवा इतर जे काही प्रतिनिधित्वाची बाब आहे त्याच्यामधून ते आलेले आहेत का, असे प्रश्न या सगळ्या मीडियाला विचारणं गरजेचं आहे. परंतु असं सध्या तरी होत नाही आहे आणि म्हणून ही पत्रकारिता जी आहे ही पत्रकारिता दिवसेंदिवस अशी फोफावत चाललेली आहे. आणि म्हणून Supreme Court ने असेल किंवा हायकोर्टाने असेल या सगळ्या जे काही मीडियामधले लोक आहेत ज्यांनी यांना दलितांचे प्रतिनिधी म्हटलेलं आहे, द्रौपदी मुर्मूंना आदिवासींचे प्रतिनिधी म्हटलेलं आहे किंवा न्यायाधीश b r gavai यांना शेड्यूल कास्टचे प्रतिनिधी म्हटलेलं आहे, या सगळ्यांना नोटीस पाठवली पाहिजे की कशाच्या आधारावरती तुम्ही यांना हे प्रतिनिधित्व बहाल केलेलं आहे. कारण मीडियाला देखील एक बंधनं आहेत, त्यांच्यासाठी देखील एक कायदा आहे आणि त्यांच्यासाठी देखील एक इथिक्स आहेत, पण ही इथिक्स कोणीही पाळत नाही आहे. आणि म्हणून हा जो मीडिया आहे हा मीडिया दिवसेंदिवस अशा प्रकारचा वाचाळ होत चाललेला आहे आणि फोफावत चाललेला आहे आणि म्हणून यांना कुठे ना कुठे बंधनं घातली पाहिजे. खरं तर पत्रकारितेचं शिक्षण देत असतानाच त्यांना इथिक्सचं शिक्षण दिलं जातं आणि त्याचबरोबर भारतीय राज्यघटनेच्या स्ट्रक्चरचं देखील शिक्षण दिलं जातं की भारतीय राज्यघटनेमध्ये नेमकं कोणाचं प्रतिनिधित्व आहे, भारतीय राज्यघटना नेमकं काय सांगते आहे हे शिकवलं जातं. परंतु या राज्यघटनेचा वापर नंतर पत्रकारितेमध्ये होतो हे पत्रकारांना माहितीच नाही आहे. आणि त्यांचे संपादक महोदय देखील अतिशय मोठे मोठे जे लेख लिहितात, अग्रलेख लिहितात, त्यांना देखील या छोट्याशा बातमीमधला अन्वयार्थ कळत नाही की आपण एखाद्या Supreme Court च्या न्यायाधीशाला किंवा मुख्य न्यायाधीशाला एखाद्या जातीचा प्रतिनिधी म्हणू शकतो का. आणि म्हणून याच्यावरती खरं तर बंधनं आणणं गरजेचं आहे आणि या इथिक्सचं पालन आपल्या देशातल्या प्रतिनिधींनी किंवा मीडियाने देखील करणं गरजेचं आहे. परंतु आताची मीडिया जी आहे किंवा याच्यामध्ये जे काही काम करणारे पत्रकार आहेत, हे पत्रकार वर्गातच कधी बसले नाहीत आणि त्याच्यामुळं हा सगळा प्रॉब्लेम निर्माण होतो आहे. आणि म्हणून या सगळ्यांना नव्याने सरकारने इथिक्स शिकवणं गरजेचं आहे आणि Supreme Court यांच्यावरती एक सुमोटो याचिका दाखल करून यांना योग्य ती शिक्षा देखील ठोठावणं गरजेचं आहे. अन्यथा हा मीडिया दिवसेंदिवस अशाच प्रकारचा फोफावत जाईल आणि एके दिवशी हे सगळेच म्हणजे एखादा देवेंद्र फडणवीसांसारखा माणूस हा ब्राह्मणांचा प्रतिनिधी होईल, नरेंद्र मोदींसारखा माणूस ओबीसींचा प्रतिनिधी होईल, द्रौपदी मुर्मूसारखी एखादी महिला राष्ट्रपती असलेली देखील एखाद्या आदिवासी समुदायाची प्रतिनिधी होईल आणि Supreme Court मुख्य न्यायाधीश असलेले b r gavai देखील शेड्यूल कास्टचे प्रतिनिधी होतील. या देशामध्ये या देशाचा प्रतिनिधीच शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून या मीडियाला हे विचारलं पाहिजे की जर हे त्यांच्या त्यांच्या जातीचे प्रतिनिधी आहेत तर मग देशाचे प्रतिनिधी कोण आहेत? आपल्याला नेमकं या मीडियाच्या भूमिकेबद्दल आणि त्यांच्या लिखाणाबद्दल काय वाटतंय सांगायला विसरू नका. यांना कोणती शिक्षा केली पाहिजे किंवा यांना कशा प्रकारचा दंड ठोठावला पाहिजे, आपली भूमिका नेमकी काय आहे हे सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. धन्यवाद.